नमस्कार, छत्तीस जिल्हे बहात्तर बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राची सुरुवात करणार आहोतच, त्याआधी एक ब्रेकिंग बातमी समोर येते. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी यापूर्वी फोन टॅपिंगचा आरोप केल्यानंतर आता मात्र गृहनिर्माण मंत्री Jitendra Awhad यांनी देखील पुन्हा एकदा त्यांचा फोन टॅप केला जात असल्याचं म्हटलेलं आहे. त्यांच्या या दाव्यामुळे राज्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून त्यांच्या व्हॉट्सअपवर देखील निगराणी ठेवली जात असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. मध्यरात्री ट्विट यावेळेस Jitendra Awhad यांनी केलेला आहे आणि या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी हा दावा केलेला आहे. Jitendra Awhad आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, मला माझा फोन टॅप होत असल्याचा संशय येतो आहे. विशेष म्हणजे काही एजन्सीजकडून माझ्या व्हॉट्सअपवर देखील निगराणी राखली जाते असंही Jitendra Awhad यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या या नेत्यांचा नेत्यांची शंका आता पुढे काय रूप धारण करते किंवा या नंतर काय कारवाई होते देखील पाहावं लागणार आहे. मला माझा फोन टॅप होत असल्याचा संशय येत आहे असं यावेळेस गृहनिर्माण राज्यमंत्री गृहनिर्माण मंत्री Jitendra Awhad यांनी म्हटलेलं आहे. आव्हाडांच्या ट्विटच्या माध्यमातून हा दावा समोर आलेला आहे. याआधी देखील आपल्याला माहिती आहे की अनेक महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फोन टॅपिंगचा आरोप केला होता आणि आता मात्र Jitendra Awhad यांनी विशेषतः व्हॉट्सअपवर देखील माझ्या निगराणी ठेवण्यात येते असा आरोप केला आहे.